सर्व अच्युतगोत्री बांधवांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. आज आहे 1 फेब्रुवारी आणि आजपासून 12 दिवसांनी म्हणजे 12व्या दिवशी दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी श्री क्षेत्र जाळीच्या देवाची यात्रा आहे. वर्षानुवर्ष चालत आलेली ही भव्यदिव्य यात्रा, पंथात हा मोठा उत्सव असतो आणि मोठा उत्सव आहे. एवढी मोठी यात्रा पंथात कधीच कुठे भरत नाहीत. आणि मग वर्षानुवर्ष येणारी माणसं अनेक जण असतात जे दरवर्षी न चुकता येतात, वर्षभरही अनेक जण येतात. मात्र येताना देवदेव करतात. पूर्वीच्या काळी गाड्या नव्हत्या तर आम्ही कसं सावळेद्वारला पायी पायी जायचं, पायऱ्या नव्हत्या, असं सगळे इतिहासात रमत बसतात आणि रमायलाच हवं. देवाच्या इतिहासात लळेत रमायलाच हवं. मात्र हे रमत असताना आता सावळेद्वारला पायी न जाण्याचे अनेक कारणं देतात. त्यातला एक महत्त्वाचं असतं वेळ नाही आहे, आता पहिल्यासारखं वय नाही आहे, सगळं ठीक आहे, पण आपल्याला जेवढं वाटतं तेवढं अवघड नक्कीच नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. आता जवळजवळ 6:15 वाजलेले आहे. हिवाळ्याचे दिवस असल्या कारणाने अंधार आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण असं की आपल्याला वाटतं ना खूप वेळ लागतो, खूप थकतो, तर मी तुम्हाला सुरुवात गेटपासून केलेली सावळेद्वारच्या आणि त्या शेवटच्या पायरीपर्यंत किती वेळ लागतो हे मी तुम्हाला हळू चालून दाखवणार आहे. अर्थातच मला कमी लागतो, पण तुमच्यासाठी मी थोडंसं हळू चालून दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की बघा. आणि जर सावळेद्वारला आलेले आहात, खूप त्रास होत नसेल गुडघ्यांचा अथवा कशाचा त्रास नसेल, तर नक्कीच सावळेद्वारला चला. आणि 24 तासातले जाळीच्या देवाला आल्यानंतर 3-3.5 तास, 4 तास धरा हवं तर 24 तासातले 4 तास म्हणजे 20 तास तुमचेच आहे, ते निदान सावळेद्वारला जाण्यासाठी द्या. देव नक्कीच प्रसन्न होईल, अनेक संकटांचा परिहार करेल. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, पुन्हा पुन्हा सांगतोय की सावळेद्वारला पायी या. गाडी सगळ्यांकडेच असते, म्हणजे बऱ्याच जणांकडे आहे. गाडी असल्यावरती पायी जाणं यात देवाला विशेष वैशिष्ट्य वाटेल, आपला विशेष भाव वाटेल. गाडी नसल्यानंतर पायी जाणं, साधन नसल्यानंतर पायी जाणं यात काही वैशिष्ट्य नाही. पण आपल्याकडे साधन असतानाही जर आपण पायी गेलो तर नक्कीच तो भाव, ते कष्ट, तो त्रास देव सहन करेल. जसं मी म्हटलं ना की आपल्याकडे नसल्यानंतर एखादी गोष्ट करणं साहजिक आहे, असल्यावरती करणं. जसं एखाद्या माणसाला घालायला चप्पलच नसेल आणि मग तो अनवाणी पायाने चाललेला आहे रस्त्याने, कशासाठी का होईना किंवा देवासाठी समजा, पण तोच माणूस चप्पल असताना, घेण्याची ऐपत असताना, घालू शकत असताना जर बिना चपलेचा, विना वाहनांचा अनवाणी जर आला तर त्याला आपलं वैशिष्ट्य वाटतं. एखाद्या जवळच्या माणसाला भेटायला आपण गेलो, त्यानं आपल्याला बघितलं आणि त्यानं आपल्याला बघितल्या बघितल्या पटकन चप्पल न घालता जर 2-5 पावलं समोर आला तर त्याला आपलं विशेष प्रेम वाटत असतं आपल्यालाही त्याचं, की माझ्यासाठी हा चप्पलचा सुद्धा विचार केला नाही. तसंच माझा देव श्री चक्रधर नक्कीच या छोट्या छोट्या गोष्टींनीच आपल्याला परमेश्वर जोडायचा आहे. एकदम कोणतीही मोठी गोष्ट होणार नसते आणि होतही नसते. म्हणून जोपर्यंत पाय आहे तोपर्यंत परमेश्वराच्या स्थानाकडे, परमेश्वराच्या मार्गावरती जाळीचा देव ते सावळद्वार चालून घ्या. नाहीतर मग गुडघे गेले, कंबर गेली, आता वय झालं, ही कारणं म्हातारपणी चालणारच आहे. पण जोपर्यंत पाय आहे, गाड्यांनी नंतर एकदा तुमच्याकडे गाडी आली, गाडी आहे आणि मग वयानुसार किंवा कधीकधी व्याधीही लागू शकते, तर त्याच्यानुसार तुमचं येणं होणार नाही, त्यावेळेस गाडीत जाऊ शकता. परंतु जोपर्यंत पायी चालू शकता तोपर्यंत जोपर्यंत शरीरात शक्ती आहे तोपर्यंत नक्की चालून घ्या आणि परमेश्वराचा प्रसन्नता, परमेश्वराची कृपा संपादन करा. नाहीतर मग इन पैरों से चल कर तेरे मंदिर कभी ना आया, जह जह हो पूजा तेरी कभी ना शीश झुकाया. हे दाता मैं हार के आया, अब क्या रे चढ़ाऊं मैली चादर. अशा पद्धतीने होतं. म्हणून जोपर्यंत देवाने जो जो अवयव दिलेला आहे त्या त्या अवयवाचा उपयोग परमेश्वराच्या मार्गावरती चालण्यासाठी करावा, तरच खऱ्या अर्थाने आपल्याला त्या अवयवाचा उपयोग घेतल्यासारखं होईल. आता हे ह्या ज्या पायऱ्या आहेत या पूर्ण कचऱ्याने पालापाचोळ्याने भरलेल्या दिसतात. यात्रेच्या अगोदर काही लोक येतात, पूर्ण पायऱ्या झाडून टाकतात. किती त्रास, किती मोठी गोष्ट आहे बघा हे सगळ्या पायऱ्या. आणि म्हणूनच मी म्हटलं ना की परमेश्वर मिळवणं खूप अवघड नाही आहे, खूप सोपंही नाही, पण खूप अवघडही नाही आहे. छोट्या छोट्या विधींद्वारे, छोट्या छोट्या दैनंदिन जीवनातल्या क्रियांद्वारे आपण परमेश्वरापर्यंत जाऊ शकतो. आणि त्याचा सगळ्यात मोठा महत्त्वाचा फायदा सांगतो तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचा. क्षणभर आपण असं समजूया, काही वेळापुरतं मोक्ष बाजूला ठेवूया, मोक्ष मिळवायचा ती गोष्ट बाजूला ठेवूया. मोक्ष जर परमेश्वराचा विधी आचरण केला तर मिळणारच आहे, पण क्षणभरासाठी आपण तो मोक्ष जो आपल्याला या जन्मानंतर 84च्या फेऱ्यातून चुकून आढळपद देणारा आनंद आहे, तो मोक्ष तो बाजूला ठेवूया. पण दैनंदिन जीवनातल्या, रोजच्या जीवनातल्या शारीरिक व्याधी, संकट, कौटुंबिक कलह ह्या ज्या त्रासदायक गोष्टी आहेत, जे सतत अशांत, सतत रडवणाऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यापासून मुक्ती देण्याचं कार्य, ते दूर करण्याचं कार्य परमेश्वराचे विधी नामस्मरण करत असतं. आणि त्याला ऑप्शन नाही आहे. परमेश्वराच्या भक्तीशिवाय पर्याय नाही. मग आता तुम्ही म्हणशाल, जे परमेश्वराला मानत नाही, जे परमेश्वराची भक्ती करत नाही, त्यांचं काही अडत नाही. त्यांच्यासाठी मनुष्य जन्म काय, पशुपक्ष्याचा जन्म काय, सारखाच आहे. ज्याला परमेश्वराचा ज्ञानमार्ग कळाला, ज्याला परमेश्वराची भक्ती कळाली, त्याच्यासाठीच हा जन्म हवा तसा उपयोगी ठरणार आहे. नाहीतर मग जन्माला आला हेला आणि पाणी वाहून वाहून मेला. म्हणजे एखादा हेला म्हणजे रेडा, म्हशीचा रेडा जन्माला येतो, आयुष्यभर पखाली पाणी वाहतो. जुन्या काळी रेड्यावरती पाणी वाहत असत, पाणी वाहिलं आणि संपून गेला, त्याच्या जीवनाला काय अर्थ आहे? आपलंही तसंच होणार ना. आपण जन्माला आलो, 20-25 वर्षापर्यंत शिक्षण घेतलं, लग्न झालं, मुलं बाळं झाले. 20-25 वर्षानंतर शिक्षण झाल्यानंतर कमवलं, कमवायचं, सकाळ दिवसभर राबराब राबायचं, रात्री झोपायचं. मुलं झाले, मुलांची पालनपोषण करायचं, मुलांचं पालनपोषण झालं, एक दिवस त्यांचंही लग्न करून द्यायचं, त्यांनाही मुलं बाळं होणार आणि मग आपण रिटायर मरणाची वाट बघत राहायचं. काय केलं काय जीवनात आपण? आपल्याला वाटतं माझ्याच संदर्भात ही गोष्ट घडली. नाही, मुलं प्रत्येकाला होत असतात. प्रत्येकाकडे पैसा, सुख साधनं, संपत्ती येत असते. प्रत्येक दुःखात प्रत्येकजण दुःखात असतो. या सगळ्या रहाट गाडग्यातून वेळ काढून आपल्याला परमेश्वराकडे जावं लागेल, परमेश्वरापर्यंत पोहोचावं लागेल. वेळ काढल्याशिवाय पर्याय नाही. आवड तेथे सवड, इच्छा तेथे मार्ग. जर तुम्हाला आवड असेल तर सवड म्हणजे वेळ मिळणारच. उदाहरण, आपल्या जवळच्या माणसाच्या लग्नात, घरात लग्न कार्य आहे किंवा मित्राचं लग्न आहे आणि तुम्हाला वेळ अजिबात नाही, तरीही सगळ्यांच्या दैनंदिन जीवनातला अनुभव आहे, कितीही अडचणी असू द्या, कितीही तब्येत खराब असू द्या, म्हणजे एकदम हॉस्पिटलाइज ICUमध्ये असेल तो मुद्दा वेगळा, पण नॉर्मली असेल तर आपण अंगावरती काढून आपण नक्कीच जात असतो. आणि मग हे जर आपण तिथे आवड असल्या कारणाने सवड काढतो, वेळ काढतो, तर मग परमेश्वराची आवड आहे का आपल्याला? आपण आहे. मग परमेश्वराची आवड जर आहे तर सवड का मिळत नाही? म्हणजे कुठेतरी आपण परमेश्वराच्या भक्तीमध्ये जाण्यासाठी आवडीत कमी पडतो. सगळी कारणं काही नाही, सगळ्यांना 24 तासच आहे, पण त्या 24 तासातले 24 तास कसे खर्च करायचे? असं म्हणतात ना, समय मौल्यवान आहे, मनी काय, टाईम is मनी. वेळेची किंमत समजली ना आणि वेळेचा सदुपयोग केला आणि आवड असेल तर परमेश्वराचा मार्ग सदुपयोग वेळेचा नक्कीच होतो. 24 तास आहे, त्या 24 तासामधले 20 तास देवाला नाही द्यायचे, 15 पण नाही द्यायचे.
10 पण नाही द्यायचे, 5 पण नाही द्यायचे, 2-3 तास, तेही कंटिन्यू नाही, म्हणजे एकदाच वन टाईम 2 तास दिले, 4 तास दिले असं नाही. तर सकाळचा काही वेळ, संध्याकाळचा काही वेळ. जर कोणी जॉबवाले असेल तर आपण लवकर उठून जॉबला जायला निघतो, कामावरती जायला निघतो. कोणाची सकाळची शिफ्ट, कोणाची रात्रीची शिफ्ट, कोणाची मॉर्निंग शिफ्ट, कोणाची आफ्टरनून शिफ्ट. आणि काहींना लवकर जावं लागतं. काही जणं संसारिक व्यापारासाठी, कामासाठी 5 वाजताच उठलेले असतात. आपल्याला जर 7 वाजेला, 8 वाजेला आपल्या कामावरती जायचं आहे तर आपण 5 वाजता का उठू नये? जर देवाने किंवा आपल्या कर्माने तो 8चा टायमिंग कामाचा जर 5 वाजता आला असता तर आपण काय केलं असतं? 4 वाजता नक्कीच उठलो असतो ना. का? कारण जाणं अनिवार्य आहे. तसंच की आपण परमेश्वराच्या कृपेमुळे आपल्याला 8 वाजेचं कामाची वेळ मिळालेली आहे, मग आपण नक्कीच उठायला हवं. रात्री झोप होत नाही, ही सगळी कारणं आहेत. काहीही नाही. खरं तर तुम्ही असेल, मी असेल, सर्वच आपण दिवसातला बराच वेळ मोबाईल वापरतो. आजकाल एका जणानं तर मला सांगितलं, बाबा सध्या जरा जास्तीच वेळ चालला आहे. म्हणलं किती चालला रे बाबा, 1 तास की 2 तास? त्यानं सांगितलं, बाबा माझे काल 7.5 तास मोबाईल बघण्यात, ज्याला स्क्रीन टाईम म्हणतात, मोबाईलवर दाखवतं की आपण मोबाईल किती वेळ पाहिला, स्क्रीन टाईम किती वापरला, याचं ते दाखवत असतात. आणि मग त्यांनी सांगितलं, बाबा 7 तास गेले माझे. म्हणलं 7 तास गेले, काय बघितलं? खूप काही बघितलं. नेमकं काय बघितलं ते नाही आठवत. रील्स बघितले वेगवेगळे, वेगवेगळ्या विषयांवरचे, नॉलेजमध्ये भर, तेही आठवत नाही. आणि म्हणून आपला जर 7 तासाचा, प्रत्येकाचाच नाही पण कमीत कमी मी जर चुकीचं नसेल तर बहुतांश लोकांचा 2 ते 4 तास सहज सहज मोबाईलवर जातात. 1-2 मिनटासाठी हातात घेतलेला मोबाईल कधी 20 मिनटं पार करतो तेही आपल्याला कळत नाही. आणि म्हणून जर आपण वाया वेळ मोबाईलवर 2-4 तास सहज घालत असेल तर स्मरणात, देवधर्मात, वाचनात, पारायणात, विशेष वंदनात, देवपूजेत आपण सहज 2-4 तास काढू शकतो. फक्त पहिल्याच दिवसात नाही, एकदम नाही, तर हळूहळू ती सवय होईल. त्याच्यासाठी आपल्याला सवय करणंही गरजेचं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा ट्रॅकवर येतो, जागेवरती येतो की आपण वेळ नाही आहे हे जे कारण सांगतो हे संयुक्तिक नाही आहे. वेळ प्रत्येकाकडे आहे. देशाचा पंतप्रधान, राष्ट्रपती, अमेरिकेतला माणूस, भारतातला माणूस, खेड्यातला माणूस, झोपडपट्टीतला माणूस, महालातला माणूस, सगळ्यांकडे 24 तासच आहे. त्या 24 तासामध्ये काय करायचं, किती करायचं, कसं करायचं हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. नाहीतर पुन्हा म्हटलं तसं काही नाही, जन्माला आलो आणि गेलो. बरा होता, कितीही पैसेवाला असला, कितीही गरीब असला तरी त्याला तेवढ्या दिवसांपुरतंच आठवतात, नंतर संपलं. म्हणून पुन्हा एक थोडंसं त्या गोष्टीत ॲड करेल. आपल्याला तर मुलांना मोठं करणं, मुलांना कमवतं करणं हे कर्तव्य आहे, नक्कीच कर्तव्य आहे. पण त्यांच्यासाठी संपत्ती जमा करणं नाही, ते त्यांचं कर्म घेऊन आलेले आहेत. त्यांचं अर्जकत्व त्यांच्या कर्मात, त्यांच्या भाग्यात जेवढं धन संपत्ती लिहिलेली आहे ना, तेवढी लिहिलेलीच आहे. तुम्ही कमवून ठेवली म्हणून त्याचं जीवन सुकर होईल या भ्रमात राहू नका. त्याचं दैव त्याच्यासोबत आहे. कित्येक जणांचं आईवडील अत्यंत बिकट परिस्थितीत होते आणि मुलं बऱ्यापैकी पैशावाले किंवा सुखसुविधांयुक्त झालेले आहेत. कित्येक आईवडिलांचं आयुष्य खूप सुखसुविधांयुक्त होतं, गाडी, बंगला सगळं होतं. आणि जसे ते सरले, मरण पावले, मुलगा मात्र रस्त्यावरती आलाय. मग जर आईवडिलांनी कमवून ठेवलं नव्हतं का? हो, कमवून ठेवलं होतं, परंतु ते त्यांच्यासोबत निघून गेलं, त्यांच्या याच्या कर्मात नव्हतं. म्हणून मुलांसाठी, प्रपंचासाठी, बायका पोरांसाठी नक्की करा, कर्तव्य आहे. पण ते करत असताना कुठेतरी जीवाचं हित कशात आहे, आपल्या आत्म्याचं हित कशात आहे ते बघा. परमेश्वराची भक्ती साधना, नामसाधना यामध्येच आपलं भलं आहे, याची आपल्याला जाणीव होणं गरजेचं आहे.
आणि सगळ्यांना माहिती आहे मरण अटळ आहे, कोणी काहीही सोबत घेऊन जात नाही, सगळ्यांना माहिती आहे. पण कळतंय पण वळत नाही. सगळ्यांनाच माहिती आहे, माहिती नाही असा जगात एकही माणूस नाही. पण आपलं वागणं जे आहे ना, ते वागणं जणू काही आपण अमरपट्टा, म्हणजे आपण आता जगात अमर होणार आहोत, आपल्याला मरण येणार नाही, अशा पद्धतीने जणू काही सगळ्यांचं वागणं असतं, जगणं असतं. म्हणून बंधूंनो, जाळीच्या देवाला आलात, सावळेद्वारला थोडासा त्रास होईल, पाय दुखतील, घरातलं लग्नकार्य काही कार्यक्रम असेल तर आपली जी धावपळ होती त्यांना त्रास होतो, आजारीही पडतो, पायही दुखतात, अंगही ठणकतं, सगळं होतं. तसंच जाळीच्या देवाला आलात, शरीर चांगलं आहे, पाय धडधाकट आहे, तर भूतकाळातल्या गोष्टींमध्ये न रमता आठवण करून देतो मी. पहिलं यायचं जाळीच्या देवाला पायी पायी जायचं सावळेद्वारला, पायऱ्या पण नव्हत्या, पायऱ्यांनी जायचं, मधून जायचं. त्या भूतकाळात रमण्यापेक्षा आताचा वर्तमान काळ जाळीच्या देवा सावळेद्वारला पायी येऊ शकतो, त्याच्यात घ्या आणि सावळेद्वारला पायी याच. जर बरेच जण खेटा करतात जाळीच्या देवाच्या, जाळीच्या देवाच्या खेटा करताना जाळीच्या देवाला येतात, ओटी उपार करतात आणि निघून जातात. काही जण जाळीच्या देवाला येतात, ओटी उपार करतात आणि सावळेद्वारून निघून जातात गाडीनं. काही जण खूप मोजके लोक आहेत जे जाळीच्या देवाला येतात, पायी खेटा करतात आणि ते परत जातात. तुम्हाला जर खरोखर सुख शांती समाधान हवं असेल तर तुम्ही जाळीच्या देवाला आल्यानंतर सावळेद्वारला पायी खेटा करा, पायी या. तुमच्या दुःखात भर न पडता कमतरता येईल, दुःख कमी होईल. संकटांची जी मालिका असते, हे झालं का ते, ते झालं का ते, ते झालं का ते, स्वतःची तब्येत ठीक होती तर झाली तर पत्नीची बिघडली, वडिलांची बिघडली, याच्याकडून पैसे घ्यायचे होते त्यांना दिले नाही, दुसऱ्याला द्यायचे होते ते दिले नाही. अचानक हे जे काही खूप सारे संकट असतात, हे खूप वेगवेगळे मानसिक संकट असेल, शारीरिक संकट असेल, ही सगळी संकटं कमी व्हावे, दूर व्हावे असं जर वाटत असेल तर नक्की सावळेद्वार जाळीचा देव पायी खेटा करा. संकटमुक्त होऊ शकतात, संकट कमी होऊ शकतात, दुःख दूर होऊ शकतात, दुःख कमी होऊ शकतात. आता प्रॉब्लेम काय आहे, प्रत्येकाला सारखंच परिमाण नाही आहे, म्हणजे खेटांचं. कुणाला 5 खेटांमध्ये, कुणाला 11 खेटांमध्ये, कुणाला 21 खेटांमध्ये, कुणाला 51 तर कुणाला 101ही करावे लागतील. त्याचं कारण असं की सगळी आजारी पडतात, सगळ्यांना ताप येतो, पण काहींना एकदा दवाखान्यात जाऊन आलं का बरं वाटतं, काहींना दोनदा जावं लागतं, काहींना तीनदा जावं लागतं, तर काहींना तो पूर्ण कोर्स करावा लागतो, जो काही 2 महिन्याचा, 4 महिन्याचा, मे बी तो वर्षभराचा असू शकतो, तो कोर्स करावा लागतो, तेव्हा आजार दूर होत असतो. किंवा एखादा 1 तास अभ्यास केल्यानंतर पास होतो, एखाद्याला 5 तास अभ्यास करावा लागतो आणि मग पास होतो, एखाद्याला 10 तास अभ्यास करावा लागतो मग पास होतो. ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीवरती अवलंबून असतं की त्याला रिझल्ट कसा मिळणार. तसंच आपल्या खेटांमध्ये, आपल्या देवधर्मामध्ये सुद्धा हा प्रकार आहे की परमेश्वर कृपाळू आहे, थोड्या याच्यात खूप सारं देतात. सुदामाचे पोहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, खूप सारं मुठभर पोह्यासाठी राज्य दिलं देवाने, हे सगळ्यांना आहे ती. पण आपलं कर्म, आपल्या भक्तीतली तीव्रता, आपली आवडी यानुसार आणि आपले प्रयत्न यानुसारच त्या खेटांवरती रिझल्ट अवलंबून राहतो. म्हणून प्रत्येकाला सेम खेटांमध्ये सेम गोष्टीत गुण मिळेल असं नाही. काहींचं 5 खेटांमध्ये संकट दूर होऊ शकतं, काहींचं संकट कमी होऊ शकतं, काहींचं अत्यल्प कमी होऊ शकतं, तर काहींचं काहीच होणार नाही. त्याचं काहीच होणार नाही म्हणजे त्याला अजूनची गरज, मोर आणखीनची गरज असणार की त्यांना त्या 5 खेटांनी एखाद्या गोळी कमी, एखादी गोळी ना काहीच फरक पडत नाही कधी कधी. का तर ती गोळी त्या माणसासाठी पावरबाज नसते, लागू पडत नसते. तसंच असतं. पण तुम्ही ज्या संकटात आहात त्या संकटात 100% संकट असेल, त्याच्यात 99% तसंच राहील ते संकट, पण 1% नक्कीच फरक पडेल. 10% कमी होऊ शकतं, कधी कधी 100%ही कमी होऊ शकतं. अशा पद्धतीने 23 म्हणजे 24 मिनटं मला सावळेद्वारच्या पायऱ्या ह्या संपवण्यासाठी लागलेल्या आहेत. हे एकदम निवांत आहे, एकदम निवांत. मला 10-12 मिनटं एरवी लागत असतात, म्हणून 20 मिनटात इथे आलो आहे आपण. आणि इथून अर्धा तास, 1 तास धरूया, अर्धा पाऊण तास आपल्याला इथून सावळेद्वारच्या मंदिरापर्यंत जायला लागेल. तसंच येताना होऊ शकतो. चढताना मात्र तुम्हाला अर्धा ते पाऊण तास लागू शकतो, नॉर्मल चालीनसुद्धा सवय नसल्यामुळे. तरीही मी सर्वांना पुन्हा एकदा आव्हान करेल की तुम्ही जाळीच्या देवाला नक्की या. म्हणजे 1 तास जाळीच्या देवाच्या पायऱ्या चढण्यासाठी उतरण्यासाठी, आणि 1.5 तास सावळेद्वारसाठी असा मोकळा टाईम धरतो मी, लागू शकतो. पण जाळीच्या देवाला आल्यावर सावळेद्वारच्या पायऱ्यांना नक्की जा, नक्की जा, नक्की जा. आव्हान आहे, विनंती आहे. असा नयनरम्य परिसर पण आहे. सकाळचा हा वेळ आहे. मी सर्वांनी सावळेद्वारला यावं यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. आज 1 फेब्रुवारी, 12 फेब्रुवारी 2025 रोजी श्री क्षेत्र जाळीच्या देवाची रथयात्रा सायंकाळी 8 वाजे दरम्यान निघणार आहे. सर्वांनी या. सर्वांना सादर दंड प्रणाम, धन्यवाद.